नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले मनापासून स्वागत करते. लाडक्या बहिणींनो, आज सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी एक अत्यंत आनंदाची आणि गुड न्यूज घेऊन मी आले आहे. आपण गेल्या अनेक दिवसांपासून जो लढा देत होतो, जो मुद्दा लावून धरला होता, अखेर आपल्या प्रयत्नांना यश आलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या e-KYC संदर्भात सरकारने थोड्याच वेळापूर्वी एक नवीन शासन निर्णय म्हणजेच GR प्रसिद्ध केला आहे. या निर्णयामुळे हजारो बहिणींना पुन्हा एकदा लाभ मिळण्याची संधी निर्माण झाली आहे. पोर्टल पुन्हा कधी सुरू होणार आणि दुरुस्ती कशी करायची याची संपूर्ण माहिती आता आपण घेऊया. बहिणींनो, या नवीन GRमध्ये सरकारने स्पष्ट केलं आहे की ज्या लाडक्या बहिणींचे अर्ज e-KYC अभावी किंवा तांत्रिक चुकांमुळे रखडले होते, त्यांना आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पुन्हा एकदा e-KYC करण्याची संधी देण्यात आली आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलत. मार्च महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत पोर्टल आता तुमच्यासाठी खुलं राहणार आहे. अनेक महिलांनी अर्ज भरताना किंवा e-KYC करताना एक मोठी चूक केली होती. कुटुंबात सरकारी कर्मचारी आहे की नाही किंवा सेवानिवृत्ती वेतन घेणारी व्यक्ती आहे की नाही हा पर्याय निवडताना अनेकांकडून नजर चुकीने हो असा पर्याय निवडला गेला होता. यामुळे पात्र असूनही त्यांचे अर्ज अपात्र ठरले होते किंवा पेंडिंग होते. आता अशा सर्व बहिणींना ऑनलाईन पोर्टलवर जाऊन आपली ही चूक सुधारण्याची आणि पुन्हा e-KYC करण्याची संधी सरकारने उपलब्ध करून दिली आहे. बहिणींनो, या प्रक्रियेसाठी राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी स्वतः पुढाकार घेतला आणि पोर्टल पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्याबद्दल त्यांचे आणि हा मुद्दा लावून धरणाऱ्या आपल्या सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप अभिनंदन. आता आपल्याकडे एकतीस मार्चपर्यंत वेळ आहे, त्यामुळे घाईघाईत पुन्हा कोणतीही चूक करू नका. शांतपणे माहिती भरा. सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनबाबतचा पर्याय निवडताना काळजीपूर्वक नाही या पर्यायावर क्लिक करा, जर तुम्ही त्या निकषात बसत असाल तरच. पोर्टलची वाट पहा. हे पोर्टल आता टप्प्याटप्प्याने अपडेट होत आहे, त्यामुळे एकदा लॉग इन करून तुमची माहिती पुन्हा तपासून घ्या. घाई करू नका, अजून दोन महिने आपल्याकडे आहेत, त्यामुळे सर्व कागदपत्रे नीट तपासूनच सबमिट करा. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्या मेहनतीला यश आलं आहे आणि पोर्टल पुन्हा एकदा सुरू होत आहे. ज्यांचे पैसे रखडले होते त्यांना आता या दुरुस्तीनंतर त्यांचे हप्ते मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. बहिणींनो, तुमचा अर्ज सध्या काय स्टेटस दाखवत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मी रुचिता या मोठ्या अपडेटसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.